नमस्कार मित्रांनो, आज आन आपण आलो आहे मळ्यात आणि आज आपल्याला गहू पेरतोय आपण. हे पाहू शकता, आज थोडा उशीरच झाला, आज लेट झालो आहे, याचं काम बंद होतं. आणि आज आपण हा सुप्रीम पंचशीलचा सुप्रीम एकशे अकरा सुप्रीम, हा पंचशीलचा सुप्रीम एकशे अकरा आपण पेरतोय आता. तर लागवडीला आपण आज हाच वापरणार आहे. आपल्याला हा चोवीसशे पंचवीसशे रुपये तीस किलो बसला आहे. रोट आपण चांगला मारला आहे रणवीरनं. हे पूर्ण आता इथून तीस गुंठे आपण पेरून घेणार आहे. तर पुढे तुम्हाला लवकरच त्याचा व्हिडिओ दाखवू. आणि गहू पण चांगला आहे, जबरदस्त आहे. अशा प्रकारे आपल्या मळ्यात आज काम चालू आहे. थोडं आज काम बंद ठेवून गहू पेरणीचं काम करून घेऊ. दिवसाची लाईट आहे, आता उद्यापासून याला पाणी चालू करून घेऊ.